नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जाहिरात मित्रांनो स्टेट बोर्डाची आहे. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ जे आहे मित्रांनो, तर त्याचे मित्रांनो लिपिक या पदासाठी मित्रांनो हे पदे भरली जाणार आहेत आणि शिक्षण आयुक्तालय राज्यस्तरीय कार्यालयातील पदे आहेत, भरती 2023. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती देत आहे, त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर शिक्षण आयुक्तालय राज्यस्तरावरील कार्यालयातील पदे जे आहेत मित्रांनो, स्तरावर सध्याच्या मंजूर असलेल्या पदापैकी रिक्त असलेले 80% मित्रांनो प्रमाण. तर मित्रांनो पहा, मुख्य लिपिकचे जे पदे आहेत ती 6 पदे आहेत, वरिष्ठ लिपिकचे पदे आहेत 14 आहेत आणि निम्न श्रेणी लघुलेखकचे मित्रांनो 3 पदे आहेत. तर मित्रांनो जे महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण कव्हर करणार आहोत. तर पहा मित्रांनो, ही जी परीक्षा आहे IBPS company घेणार आहे. तर मित्रांनो IBPS कंपनीची जी लिंक आहे त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. येथे मित्रांनो तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर परीक्षेचे मित्रांनो स्टार्टिंग 23/3/2024 रोजी फॉर्म भरायला सुरुवात होतील आणि दिनांक 8/4/2024 रोजी मित्रांनो लास्ट डेट असेल. तर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता. तर तथापि आवेदनपत्र भरतीवेळी काही अडचणी उद्भवल्यास मित्रांनो तुम्हाला हे जे संकेत येथे मित्रांनो हे जे संकेत दिलेलं आहे या मित्रांनो ईमेलवर संपर्क साधायचा आहे. येथे ईमेल ID मित्रांनो दिलेला आहे. तर ईमेल IDवरती मित्रांनो जाऊन तुम्हाला इथे संपर्क साधायचा आहे तुम्हाला जर काही अडचण आली तर. तर पहा मित्रांनो, जी नेक्स्ट मित्रांनो जे आहे तर याच्या ज्या जागा आहेत तर संवर्गाचे नाव मित्रांनो मुख्य लिपिक. तर मुख्य लिपिकची जी जागा आहे तर प्रवर्गानुसार अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, अनुसूचित जमातीसाठी मित्रांनो एक पद आहे. तर मित्रांनो पहा, आणि इतर मागास वर्गासाठी एक पद आहे, तर आर्थिक दुर्बल घटकासाठी एक पद आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 2 पदे आहेत. तर एकूण पदे जे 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 आहेत मित्रांनो, तर एकूण पदे 6 पदे आहेत आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी एकूण एक पद आहे मित्रांनो. तर याच्यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते आपण सर्व पाहणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर जे वरिष्ठ लिपिक जे आहेत मित्रांनो त्याच्यासाठी अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे, विमुक्त जाती अ साठी एक पद आहे. तर पहा मित्रांनो, भटक्या जमाती क साठी एक पद आहे आणि इतर मागासवर्गासाठी 3 पदे आहेत, आर्थिक दुर्बल घटकासाठी 2 पदे आहेत, तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 5 पदे आहेत. तर एकूण जी मित्रांनो पदे आहेत ती 14 पदे आहेत. तर मित्रांनो याच्यासाठी चांगले पदे आहेत आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी एकूण एक पद आहे. तर पहा मित्रांनो, आणि नेक्स्ट जे आहे तर पहा येथे निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी पद नाही, अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे, तर आर्थिक दुर्बल घटकासाठी एक पद आहे आणि राखीव खुल्या प्रवर्गासाठी एक पद आहे आणि एकूण पदे जी आहेत ती 3 पदे आहेत.
तर याच्यासाठी मित्रांनो काय क्वालिफिकेशन लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे तेही आपण पाहणार आहोत. तर पात्रतेचे निकष मित्रांनो, उमेदवार भारताचा नागरिक असला पाहिजे, महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तर दिव्यांग व्यक्ती पात्रतेसंदर्भात येथे माहिती दिलेली आहे. जे विद्यार्थी दिव्यांग आहेत तेही मित्रांनो येथे माहिती दिलेली आहे त्यांच्यासाठी. तर वयोमर्यादा पहा, तर वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक येथे दिलेला आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि किमान अमागास मागास स्वर्गीय आर्थिक दुर्बल घटका यांच्यासाठी मित्रांनो किमान जे वय आहे ते 18 वर्ष आहे. तर अमागासाठी मित्रांनो कमाल जे वय आहे अमागासाठी 38 वर्ष आहे. तर मागा या तिन्ही पदासाठी. तर मागासवर्गीय मित्रांनो तर याच्यासाठी आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी मित्रांनो 43 वर्ष दिलेला आहे कमाल वय सर्वांसाठी. तर अमागास सर म्हणजे मित्रांनो सर्वांसाठी म्हणजे या तिन्ही पदासाठी. तर मित्रांनो पहा, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी अमागास मागासवर्गीय यांच्यासाठी मित्रांनो सर्वांसाठी 43 वर्ष दिलेलं आहे. आणि माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी यांच्यासाठी सर्व मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे या निकषामध्ये तुम्ही बसता का, या क्रायटेरियामध्ये बसता का. तर अंशकालीन पदवीधर पदवीधारक उमेदवार यांच्यासाठी ही मित्रांनो इथे माहिती दिलेली आहे. तर दिव्यांग प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवार यांच्यासाठी मित्रांनो 45 वर्ष दिलेलं आहे तिन्ही पदासाठी. तर नेक्स्ट पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट. तर येथे जे मित्रांनो दिलेलं आहे ते मुख्य लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यांच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे. तर यासाठी मित्रांनो जी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. आणि तुम्हाला इथे टायपिंग लागणार आहे मित्रांनो, टंकलेखन, संगणक टंकलेखन मराठी इंग्लिशमध्ये लागणार आहे. तर मुख्य लिपिक पदासाठी किमान 2 वर्षाचा शासकीय निमशासकीय कार्यालयातील वरिष्ठ लिपिक पदाचा अनुभवही आवश्यक आहे तुम्हाला. तर वरिष्ठ लिपिक पदासाठी किमान 2 वर्षाचा शासकीय निमशासकीय कार्यालयातील कनिष्ठ लिपिक तर मित्रांनो टंकलेखन पदाचा अनुभव लागणार आहे. तर MSCIT जी आहे परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. आणि लघुलेखक निम्न श्रेणी जे पद आहे यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला इथे टायपिंग लागणार आहे. तर टंकलेखन, संगणक टंकलेखन, तर मराठी इंग्रजी हे तुम्ही मित्रांनो पाहू शकता या ह्याच्यामध्ये तुम्ही बसता का. तर MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व व्यावसायिक अनुषंगिक अर्हता धारण करणे मित्रांनो आवश्यक आहे. तर पहा मित्रांनो, एक चांगली संधी आहे आणि तुम्ही भरू शकता फॉर्म. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो येथे अभ्यासक्रम दिलेला आहे. तर त्यासाठी जे दिलेलं आहे ते मराठी मित्रांनो तुम्हाला प्रश्नसंख्या आणि गुण येथे दिलेला आहे 50-50 आहे. इंग्रजीसाठी हे 50-50 आहे प्रश्नसंख्या आणि गुण. तर सामान्य ज्ञान यासाठी तेच आहे, बौद्धिक चाचणी यासाठी तेच आहे. आणि एकूण प्रश्न मित्रांनो तुम्हाला 200 असतील आणि गुणही तुम्हाला 200 असतील. तर परीक्षेचा कालावधी जो आहे तो 120 मिनिट आहे. तर परीक्षेचा कालावधी 120 मिनिट आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि परीक्षेचे स्वरूप येथे दिलेले आहे.
तर सर्वसाधारण ज्या सूचना दिलेल्या आहेत तेही तुम्ही पाहू शकता. इथे सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. तर पहा मित्रांनो, सर्वात अगोदर ही तुम्हाला माहिती देत आहे, त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. खेळाडू आरक्षण वगैरे मित्रांनो इथे तुम्हाला माजी सैनिक आरक्षण सर्व तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि निवड प्रक्रिया ही तुम्हाला मित्रांनो माहिती इथे दिलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. तर सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती दिलेली आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक